नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, मी आता मंगळवेढ्यामध्ये आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय मतदान मोजणीला अगदी थोड्याच वेळामध्ये खरं तर सुरुवात होणार आहे. जिल्हा परिषदेची निवडणूक ही सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाची होती, अटीतटीची होती, कारण ही जिल्हा परिषद खरं तर मिनी आमदार म्हणून ओळखली जाणारी ही निवडणूक आहे. ग्रामीण भागातला प्रश्न सोडणारी ही निवडणूक आहे. मंगळमध्ये बघायला गेलं तर चार जिल्हा परिषद निकाल खरं तर अगदी थोड्या वेळापूर्वी थोड्या वेळानंतर त्या ठिकाणी लागणार आहे. खरं तर चार जिल्हा परिषद आणि आठ पंचायत समितीचा निकाल खरं तर या मतपेटीमध्ये बंद आहे आणि कुणाचं भवितव्य उघडणार आहे हे खरं दहा वाजल्यानंतर खरं थोड्या वेळानंतर आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी येईल. खरं तर अनेक उमेदवार असतील, त्या ठिकाणासोबत या भागातले आमदार असतील, त्यासोबत पक्ष असतील आणि मतदार असतील, यांच्या देखील प्रतिष्ठा खरं तर कार्यकर्त्यांच्या पणा लागल्याचे चित्र आपल्या त्या ठिकाणी बघायला मिळते. माझ्या पाठीमागे जर तुम्ही बघितलं तर ह्या मतदानाची नेमकी प्रोसेस कशी आहे, तर जवळपास अकरा टेबल हे मतमोजणीसाठी आहेत. पोलीस प्रशासन त्या ठिकाणी सज्ज आहे. आमचे सहकारी पत्रकार बंधू देखील आतमध्ये आहेत, जे जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी अपडेट या मंगळवेढच्या तुम्हाला देत राहू. खरं तर पंढरपूरच्या असेल, सांगोला असेल, या वेळोवेळी अपडेट तुम्हाला महाराष्ट्र माझावरती बघायला मिळतील. सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दहा वाजता पहिला जो निकाल येणार आहे तो निकाल असणार आहे आपल्या दामाजीनगरचा. दामाजीनगरची निवडणूक खरं तर महत्त्वाची होती, कारण महावीर आप्पा ठेंगील इंजिनियर सरपंच या खरं तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून मैदानात होते. त्यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीकडून रमेश भांजे हे खरं तर ते मैदानात होते. अनेक आरोप प्रत्यारोप एकमेकावरती झाले. खरं तर इथं सुशिक्षितचा मुद्दा त्या ठिकाणी ठेंगील यांच्याकडून चालण्यात आला, गावचा विकास केला अशा पद्धतीने चालण्यात आला. त्यासोबत रमेश भांजे प्रचार करत असताना आमदार साहेबांनी केलेली कामं असतील, त्यांनी आणलेल्या भागामध्ये रस्त्याची कामं असतील, अशा एकूण प्रश्नावरती एकमेकावरती आरोप प्रत्यारोप झाले. परंतु मतदारांनी नेमकं काय केलंय, नेमकं या भागामध्ये नेमकं राजकारण काय चाललंय ते खरं तर थोड्याच वेळापूर्वी म्हणजे पहिला निकाल मंगळचा हा दहा वाजता त्या ठिकाणी दामाजीनगरचा त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर येईल. त्याच्यानंतर जो निकाल असणार आहे तो लक्ष्मी दहिवडीचा. लक्ष्मी दहिवडी देखील सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाची होती, कारण ढोबळे विरुद्ध शिवशरण अशी फाईट त्या ठिकाणी होती. कारण ढोबळे खरं तर या भागामधले प्रतिष्ठित राजकारणी, कोमल ढोबळे खरं तर सुशिक्षित उमेदवार, पेशंट त्या खरं तर वकील होत्या. या संपूर्ण खरं तर त्या मतदारसंघामध्ये फिरत असताना त्यांचं व्हिजन मांडत होत्या. इथला जर प्रश्नाचा आवाज उठवण्यासाठी सुशिक्षित सुशिक्षित उमेदवार पाहिजे अशी देखील चर्चा या भागामध्ये असताना खरं तर त्यांच्यासमोर शिवशरण असं एक मोठं आव्हान त्यांना देखील होतं. आमदारांची कामं त्यांच्यासमोर होती. लोक भागामध्ये गेल्यानंतर त्यांना अनेक प्रश्न विचारत होते की लक्ष्मण ढोबळे या भागामध्ये जवळपास पंचवीस वर्ष या भागामध्ये प्रतिनिधित्व केले, त्यांनी या भागामध्ये काय कामं केली, त्यांचं उत्तर देखील त्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे. पण ते लोकांना किती पटले, लोकांच्या किती प्रश्न पडले हे देखील आज खरं तर मतदान यातून त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांच्या समोर बघायला मिळेल. तिसरा निकाल असणार आहे तो हुलजंतीचा निकाल असणार आहे. हुलजंतीमध्ये देखील आपल्याला काटेकी टक्करच त्या ठिकाणी बघायला मिळाली, कारण माने विरुद्ध दुधाळ अशी खरं तर प्रतिष्ठा त्या ठिकाणी पणाला लागली होती. खरं तर दुधाळ हे आधीपासूनच त्या ठिकाणी भारतनाना भालके यांचे शिलेदार म्हणून त्या भागामध्ये काम केलं होतं. ते खरं तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून उभे राहतील अशी देखील चर्चा या भागामध्ये असताना मात्र त्यांनी ऐनवेळी काही कारणास्तव भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. नंतर त्या ठिकाणी आपले दौलत मामा माने यांच्या सुनबाई जयश्री माने या खरं तर मैदानात आल्या. खरं ही देखील फाईट अतिशय महत्त्वाची चुरशीची त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाली. खरं तर दुधाळांवरती अनेक आरोप त्या ठिकाणी केले जात होते की तुम्ही बाहेरचा आहे, किंवा तुम्ही नानांना फसवलं, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या भावना त्या ठिकाणी लोकांच्या होत्या. आणि दुधाळाकडून सांगण्यात येत होती की आम्ही लोकांचा विकास करण्यासाठी किंवा वर्णनिधी आणण्यासाठी, कारण वर्णनिधी सत्ता जर आपली असेल तरच निधी खालीपर्यंत येऊ शकतो, तर त्यासाठी मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेलो. हे एकूण सगळं राजकारण असलं हुलजंतीचं, ते लोकांना किती प्रश्न पडले ते खरं तर थोड्या वेळापूर्वी मतपेटीतून बाहेर येईल. आणि मंगळवेढा तालुक्यातली सगळ्यात महत्त्वाची निवडणूक आहे ती म्हणजे बोशे जिल्हा परिषद गटाची, कारण बोशेमध्ये खरं तर अनेकांची प्रतिष्ठा त्या ठिकाणी पणाला लागली होती. बोशे गट जिंकण्यासाठी खरं तर अनेक मातबर नेते मैदानात होते, अनेकांच्या मोठमोठ्या सभा त्या ठिकाणी झाल्या, अनेक राजकीय कुरघोड्या बोशेमध्ये झाल्या. खरं तर उमेदवार देण्यापासूनच खरं तर भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी कसरत करावी लागली होती, कारण प्रदीपजी खांडेकर हे खरं तर त्या भागामध्ये प्रतिनिधित्व जिल्हा परिषदेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचं करत होते. नेमकं लोकांनी त्यांना स्वीकारणार हे देखील बघ-, बघणं महत्त्वाचं आहे. बसवराज पाटील देखील मोठं आव्हान त्यांना त्या ठिकाणी समोर होतं. नेमकी ही खेळी असली तर बोशामध्ये नेमकं जातीय समीकरण कसं चाललंय, लोक नेमकं कोणत्या प्रश्नाभोवती या ठिकाणी निवडणूक गेले आणि लोकांना नेमकं कोणता नेता पसनी पडला हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जिल्हा परिषद निवडणूक ही पुढच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी सगळ्यात महत्त्वाची आहे. म्हणजे येणाऱ्या ग्रामपंचायतीची निवडणूक असेल, येणाऱ्या लोकसभेची किंवा पुढची आमदारकीची निवडणूक असेल, हे सगळं गणित ह्या जिल्हा परिषदेवरती अवलंबून असणार आहे. खरं तर ग्रामीण भागातले प्रश्न सोडण्यासाठी अतिशय स्थानिक स्वराज्य संस्थांमधली ही निवडणूक आहे, त्यासाठी अनेक उमेदवार देखील या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. खरं तर अनेक कार्यकर्ते देखील सध्याला जमायला सुरुवात झाली आहे, कारण कार्यकर्त्यांमध्ये नेमकी धाकधुकी चालू आहे, नेमकं कोणाचं सत्ता येणार, कोणाची सत्ता पडणार, त्यासाठी अनेक कार्यकर्ते आलेत. अजून आतमध्ये कोणाला सोडलं नाही, परंतु दहा वाजल्यानंतर खरं तर ही बहुप्रतीक्षित निवडणुकीचा निकाल किंवा या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उमेदवारांचा नेमका निकाल काय असणार आहे, खरं तर दहा वाजल्यानंतर आपल्या समोर येईल. संपूर्ण अपडेट असेल, पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल, सांगोला असेल आणि एकूण त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या पंचायत समित्या नेमकं कोण आलं आणि कोण पडलं हे बघण्यासाठी तुम्ही महाराष्ट्र माझाशी जोडून राहा.